व्यसनमुक्ती जनजागृत अभियानाअंतर्गत उमरेड शहरात प्रमोदभाऊ घरडे, लोकसेवक, उमरेड विधानसभा क्षेत्र यांच्यातर्फे साडी व पातळ वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. व्यसनमुक्ती कार्यक्रम व साडी पातळ वाटप कार्यक्रम हा मागील मार्च महिन्यापासून ऑक्सिजन मॅन प्रमोदभाऊ घरडे राबवित आहे. दररोज 7 ते 8 गावामध्ये हा कार्यक्रम होतो आणि आतापर्यंत 400 ते 450 गावामध्ये कार्यक्रम पार पडून आणखी जोराशोरात चालू आहे. 2 जून 2024 रोजी मातोश्री प्रभासेवा संस्था साळवा, माननीय श्री प्रमोदभाऊ घरडे, भाजपा महामंत्री अनुजाती नागपूर जिल्हा यांच्यातर्फे व्यसनमुक्ती जनजागृती अभियान पातळ साडी व पातळ वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री वामनजी श्रीरामे, श्री नरेशजी झुरमुरे, श्री उमेशजी हटवार, श्री जयसिंगजी गेडाम, माननीय सौ रुपालीताई घरडे, सचिव, मातोश्री प्रभासेवा संस्था साळवा, माननीय सौ मायाताई पाटील, सौ बेबीताई वाघमारे, सौ रेणिकाताई कांबडी, सौ सीमाताई कांडारकर व सौ शालूताई सावरकर, सौ किरणताई मेश्राम, श्री तुषारजी ढोरे, श्री भारतजी बघेल व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोरजी हजारे यांनी केले व आभार प्रदर्शन उमेशजी वाघमारे यांनी मानले.
माझ्या बहिणीनो, तुम्हाला माहित आहे, जर माझा परिचय द्यायचा झाला तर मी एका छोट्याशा साळवा गावामध्ये जन्माला आलो.